लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीवर लक्ष केंद्रित, आमदार सत्यजित तांबे यांच्या पुढाकाराने लवकरच बैठक. महाराष्ट्रातील शासकीय व निमशासकीय लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या चौथ्या वेतन आयोगापासून सुरू असलेल्या वेतन त्रुटीच्या प्रश्नावर आता राजकीय स्तरावर हालचाली सुरू झाल्या आहेत. या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे लिपिक संघाने पुन्हा एकदा आवाज उठवला असून नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. लिपिक संघाने सादर केलेल्या निवेदनाची गांभीर्याने दखल घेत आमदार तांबे यांनी तात्काळ ग्रामविकास मंत्री यांना शिफारस पत्र दिले आहे. या विषयावर लवकरच उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्याबाबत विनंती देखील केली आहे. यामुळे लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांमध्ये एक आशेचा किरण निर्माण झाला आहे. चौथ्या वेतन आयोगापासून सुरू झालेल्या त्रुटी आजही कायम आहेत. नंतरचे पाचवे, सहावे आणि सातवे वेतन आयोग लागू झाले असले तरी लिपिक वर्गाला अपेक्षित लाभ मिळाले नाहीत. वेतन त्रुटी समित्यांनी काही शिफारसी केल्या असल्या तरी त्यांची अंमलबजावणी लिपिक वर्गासाठी झाली नाही. आजही लिपिक वर्गीय कर्मचारी तांत्रिक, प्रशासकीय, लेखाविषयक आणि दैनंदिन कार्यालयीन कामकाजाचे ओझे खांद्यावर घेत आहेत, पण त्यांच्या मेहनतीच्या तुलनेत मिळणारे वेतन अत्यंत असमाधानकारक आहे. यामुळे कर्मचारी वर्गात प्रचंड नाराजी आहे. लिपिक संघाचे प्रतिनिधी नागपूर येथे आमदार सत्यजित तांबे यांना भेटले असता त्यांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी ग्रामविकास मंत्री यांच्याशी त्वरित संपर्क साधून शिफारसपत्र पाठविले आहे. तसेच संबंधित विभागीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सविस्तर चर्चा करण्यासाठी लवकरच बैठक आयोजित करण्याची तयारी दर्शविली आहे. ही बैठक लवकरच मुंबई किंवा नागपूर येथे आयोजित केली जाण्याची शक्यता आहे. या बैठकीसाठी खालील प्रमुख अधिकाऱ्यांची व प्रतिनिधींची उपस्थिती आवश्यक मानली जात आहे. ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र शासन, वित्त व नियोजन विभागाचे वरिष्ठ अधिकारी, सामान्य प्रशासन विभागाचे प्रतिनिधी, लिपिक संघाचे राज्यस्तरीय पदाधिकारी, भारतीय मजदूर संघाचे प्रतिनिधी. अहिल्यानगर लिपिक संघाचे अध्यक्ष संतोष जेजूरकर यांनी स्पष्ट केले की लिपिक वर्गाला न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे. आमदार तांबे यांनी दाखवलेली सकारात्मकता ही स्वागतार्ह आहे, पण आम्हाला केवळ आश्वासन नव्हे तर ठोस निर्णय हवेत. संघटनेने स्पष्ट केले आहे की जर वेतन त्रुटीबाबत निर्णय झाला नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. शासकीय व निमशासकीय लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचा प्रश्न हा केवळ वेतनवाढीचा नसून प्रशासनातील महत्त्वाच्या घटकाला योग्य मान्यता मिळवून देण्याचा लढा आहे.
आमदार सत्यजित तांबे यांच्या पुढाकारामुळे या विषयावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली असून लवकरच बैठकीतून काही ठोस निर्णय होईल अशी आशा सर्वत्र व्यक्त केली जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.